ना प्रिझर्वेटिव्ह, ना कंडेन्स मिल्क, ना कुठली मशीन. सिक्रेट टिप्स वापरून बनवूया दुकानासारखी क्रीमी क्रीमी आणि थंडगार super soft coconut ice cream. आणि हीच टिप्स वापरून तुम्ही अनेक फ्लेवरच्या icecream देखील घरी बनवू शकता. नमस्कार, आपल्या Swadras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. टेस्ट इतकी छान की ह्या आईस्क्रीमसमोर दुसरी कुठलीही icecream तुम्ही खाणार नाही. चला मग थंडगार अशी creamy super soft coconut ice cream कशी बनवायची ती लगेचच पाहून घेऊया. Tender coconut ice cream बनवण्यासाठी इथे मी शहाळमधलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यामागचा जो ब्राऊन भाग आहे तो सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित साफ करून घेतला आहे. या ठिकाणी आपण हा जो रेग्युलर यूजचा नारळ असतो तो वापरला तरी देखील आपली icecream एकदम सुपर सॉफ्टच होते. पण एकदम नॅचरल आईस्क्रीमचा फील येण्यासाठी इथे मी शहाळं घेतलं आहे आणि यातील खोबरं काढून पाणी वेगळं काढलेलं आहे आणि हे खोबरं स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून मी घेतलेलं आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण याचे बारीक तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा मिक्सरमधून काढू तेव्हा ह्याचे तुकडे त्यामध्ये राहणार नाहीत. ना प्रिझर्वेटिव्ह, ना कंडेन्स मिल्क, ना कुठली मशीन, तरीसुद्धा सिक्रेट टिप्स वापरून आपली ही क्रीमी क्रीमी थंडगार icecream एकदम तयार होते. इतकी छान लागते ही icecream की तुम्ही दुसरी कुठलीही icecream ह्यापुढे खाणार नाहीत. इतकी सुंदर ही नॅचरल icecream घरीच तयार होते. आता इथे मी बारीक बारीक तुकडे सगळे करून घेते आहे बघा. अशी icecream आपण जर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये केली आणि मुलांना खायला दिली तर इतकी आवडते त्यांना आणि कुठलाही प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही, कारण ही आपण घरी बनवलेली icecream आहे. ह्यामध्ये, अ, खूप मिनरल पण असतात शहाळामध्ये, त्यामुळे शहाळाचं पाणी तर गरमीमध्ये प्यायलाच पाहिजे आणि अशी icecream देखील तुम्ही नॅचरल बनवून दिली तर मुलं आवडीने खातात. अशा प्रकारे सगळे कोकोनटचे काप मी इथे कापून घेते आहे बघा. सगळा खोबरा मी कापून घेतलेला आहे. याचा मागचा जो ब्राऊन भाग असतो ना तो काढल्यामुळे आपली coconut ice cream एकदम पांढरी शुभ्र होते, त्यामुळे तो मागचा ब्राऊन भाग काढायचा असतो. त्यानंतर हे जे पाणी आपण काढून ठेवलं होतं शहाळामधलं, ह्यामध्ये खोबऱ्याचं थोडे थोडे अंश दिसत आहेत बघा. त्यासाठी आपण हे नारळाचं पाणी गाळून घेणार आहोत, म्हणजे एकदम निव्वळ पाणी आपल्याला हे मिळणार आहे आईस्क्रीमला. icecream करण्यासाठी आपण हेच पाणी वापरणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता किती खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे त्यामध्ये आलेले आहेत आणि स्वच्छ पाणी आपल्याला गाळून आता हे मिळालेलं आहे. इथे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये जे आपण खोबऱ्याचे तुकडे करून ठेवले होते ते सगळे तुकडे आपण घालून घेणार आहोत बघा, आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट आपल्याला करायची आहे. त्यानंतर जो आपण शहाळ्याचं पाणी गाळून ठेवलं होतं ते शहाळ्याचं पाणी अगदी दोन ते तीन चमचे आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. जेवढं आपल्याला पाण्याची गरज लागते तेवढं थोडं थोडं टाकायचं. ह्या शहाळ्याच्या पाण्यामुळे आपल्याला भरपूर असे मिनरल्स देखील मिळतात.
आता आपल्या खोबऱ्याची एक कप पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर साईडला मी इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. आता त्या पॅनमध्ये मी एक कप दूध गरम करून घेणार आहे. छान असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. घट्ट होईपर्यंत हे दूध सतत ढवळत राहायचं आहे. आता एक कप खोबऱ्याच्या पेस्टसाठी आपल्याला एक कप दूध घेणार आहोत आपण इथे. छानपैकी हे दूध ढवळत ढवळत सगळी जी मलाई असते ती मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे आपलं icecream एकदम क्रीमी बनतं. हळूहळू दुधाला उकळी देखील फुटली आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता. आणि ही जी साईडची क्रीम आहे ना ती व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची आणि त्या दुधामध्येच मिक्स करायची आहे. त्या मलाई मिक्स केल्यामुळे आपली icecream एकदम क्रीमी सुपर सॉफ्ट बनते. त्यामुळे ही मलाई देखील आपल्या ह्या दुधामध्येच मिक्स करून घ्यायची. असं सतत दूध ढवळत राहायचं आणि जवळजवळ पाऊण कप दूध हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि आता ह्या बाउलमध्ये आपण सिक्रेट जिन्नस टाकणार आहोत. त्यामुळे आपली icecream एकदम सुपर सॉफ्ट आणि क्रीमी बनणार आहे. त्यासाठी इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीची मिल्क पावडर वापरू शकता. पाच चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे बघा बाउलमध्ये. ह्यामुळे सगळं दुधातला जो मॉइश्चर असतो तो शोषला जातो आणि आपल्या आईस्क्रीमला टेस्ट छान लागते. त्यानंतर आपल्या आईस्क्रीमचा थिकनेस वाढण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. अगदी दोन चमचेच कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर नसेल टाकायचं तर तुम्ही स्किप केलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर हे जे ड्राय आहे ना तेच मिक्स करून घ्यायचे आहेत पावडर. ड्राय असतानाच म्हणजे व्यवस्थित एकमेकामध्ये मिक्स होतात त्या. हे मिक्स झाल्यानंतर आपण साईडला जे दूध गरम करायला ठेवलं होतं तेही व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेऊया. जी मलाई आले ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सतत दूध ढवळत राहिल्यामुळे खाली ते करपत नाही बुडाला, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर जे आपण पावडर मिक्स करून घेतली होती ती आता आपण दूध टाकून थोडी त्याची पेस्ट करून घेणार आहोत, घोळ करून घेणार आहोत त्याचा. या ठिकाणी तुम्ही पाण्याचा वापर केला तरी देखील चालू शकतं. चमच्याच्या साहाय्याने हा घोळ व्यवस्थित असा आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. यामध्ये जरासुद्धा गुठळ्या राहता कामा नये. व्यवस्थित हा चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्या. यामधील जी दूध पावडर असते त्यामुळे दुधातलं जे पाणी असतं, मॉइश्चर असतं ते शोषलं जातं आणि जे आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे त्या कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्या आईस्क्रीमला थिकनेस खूप छान येतो आणि एकदम सॉफ्ट बनते आपली icecream, खायलाही तितकी टेस्टी लागते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटतं चमच्याने तुम्हाला जमत नाही तर एखाद्या विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित गुठळ्या आपण फोडून घ्यायच्या आहेत.
दूध छानपैकी घट्ट झालेलं आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता. एक कप दुधाचं जवळजवळ पाऊण कप दूध झालेलं आहे. एवढं घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जी आलेली मलई आहे ना ती देखील ह्यामध्येच मिक्स करायची. आता मगाशी जो आपण घोळ बनवला होता दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवरचा, तो घोळ देखील हळूहळू ह्या दुधामध्ये मिक्स करत ढवळत राहायचं. एकदम घोळ हा ओतून घ्यायचा नाही, नाहीतर दुधामध्ये गुठळ्या होतात. हळूहळू त्याची धार सोडून चमच्याने व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करत घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता साईडला जी क्रीम येते किंवा ती मलई असते ती देखील यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे आपली आईस्क्रीम एकदम सुपर सॉफ्ट क्रीमी बनते. त्यानंतर इथे मी साखर घेतली आहे. आपली घरगुती साखर आहे ही, ही मी मिक्सरमधून काढून बारीक पावडर करून घेतली. आता ही साखर आपण मोठे तीन चमचे मी टाकून घेते आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा, कारण आपण मिल्क पावडर टाकली होती ती देखील गोड आहे. मिल्क पावडर ही कुठल्या कंपनीची घेता, किती गोडवा आहे त्यानुसार ठरतं, त्यामुळे साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीने टाका. दूध व्यवस्थित घट्ट झालेलं आहे बघा, एवढा थिकनेस आपल्याला पाहिजे आहे. छानपैकी दूध आता घट्ट झालेलं आहे. आता हे दूध आपण थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये ओतून घेणार आहोत. दूध सतत ढवळत राहिल्यामुळे ते बुडाला अजिबात चिटकलेलं नाही, त्यामुळे आणि ते करपलंही नाही, म्हणून आपलं आईस्क्रीम हे एकदम सफेद पांढरं शुभ्रच होतं. त्यानंतर इथे आणखीन एक सिक्रेट सांगते, हा बाउल आपल्याला एक तास फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. मगाशी जे आपण मिक्सरमध्ये कोकोनट फिरून आणलं होतं ना, ते आता मी दाखवते बघा तुम्हाला. छानपैकी याची पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. मी तुम्हाला उचलून देखील दाखवते. त्यानंतर आता ह्या पेस्टमध्ये आपण जे मगाशी एक तासभर बाउल थंड करायला ठेवलं होतं त्यातलं मिश्रण, ते मिश्रण आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघा ह्यामध्ये एकदम थंडगारच मिश्रण आपण टाकणार आहोत, त्यामुळे आपली आईस्क्रीम एकदम छान आणि टेस्टी होते आणि एकदम सॉफ्ट होते. हे खूप मोठं सिक्रेट आहे. त्यानंतर आणखीन एक दुसरं सिक्रेट तुम्हाला सांगते. आपलं आईस्क्रीम एकदम क्रीमी लागण्यासाठी आपण ह्यामध्ये मलाई टाकणार आहोत. फ्रेश क्रीम आहे ही, ही मार्केटमध्ये सहज अवेलेबल असते. अर्धा कप फ्रेश क्रीम ह्यामध्ये टाकून घेते आहे. तुमच्याकडे जर ही फ्रेश क्रीम अवेलेबल नसेल तर आपण जे घरी दूध गरम करतो ना त्याची जी मलाई असते ना ती मलाई काढून ठेवायची, तीही आपल्याला वापरता येते. हे बघा अशी फ्रेश क्रीम मिळते मार्केटमध्ये आणि ही फ्रेश क्रीम थंडच टाकायची आहे आपल्याला. जेव्हा तुम्ही दुकानातून आणता तेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या, ती थंड झाल्यावरच आपल्याला ह्या मिश्रणमध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमधून फिरवून आणलं आहे. तुम्हाला मी झाकण काढून दाखवते. याची किती स्मूथ पेस्ट झाली आहे बघा. अशीच आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट आणि एवढाच थिकनेस आपल्याला करून घ्यायचा आहे. बघा किती छान दिसतंय, किती क्रीमी स्ट्रक्चर आलं आहे.
आपलं आईस्क्रीमचं मिक्सचर रेडी आहे. आता आपण इथे मोल्ड घेतलेलं आहे बघा आईस्क्रीमचं. हे सगळ्यांकडेच अवेलेबल नसेल तर त्यासाठी काय करायचं, आपला घरी ग्लास असतो पाणी पिण्याचा, तो वापरला तरी चालतो किंवा असा डब्बा असतो तोही घेतला तरी आपली आईस्क्रीम परफेक्टच जमते. आता ह्यामध्ये सगळं आईस्क्रीम ओतून घेऊया. आता आपण जे आईस्क्रीमचं मिक्सचर बनवलं आहे ते आपण ह्या साच्यांमध्ये ओतून घेऊया. पहिल्यांदा मी ह्या डब्यामध्ये ओतून घेते बघा. प्रत्येक एक साच्यामध्ये तुम्हाला दाखवते, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घ्या, व्यवस्थित आईस्क्रीम जमतंच आपलं. त्यानंतर हे जे मी कुल्फीचं मोल्ड घेतलं होतं त्यामध्ये देखील ओतून दाखवते तुम्हाला, म्हणजे आपली coconut kulfi देखील तयार होईल. खूप छान लागते ही आईस्क्रीम, नक्की तुम्ही ट्राय करा. या ठिकाणी तुम्ही थोडेसे कोकोनटचे पीस यामध्ये टाकलं तरी देखील चालेल, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका. मी इथे प्लेनच आईस्क्रीम केलेली आहे बघा. छानपैकी सगळे मोल्ड मी भरून घेतलेले आहेत. पूर्ण मोल्ड भरायचं नाही, थोडी जागा ठेवायची बघा. छानपैकी मोल्ड असे आपण व्यवस्थित भरून घ्यायचे. खूप छान आईस्क्रीम होते ही, नक्की तुम्ही ट्राय करा ही आईस्क्रीम. आता ह्या मोल्डला आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी फॉईल पेपर घेतलेला आहे बघा. तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर आपली प्लास्टिकची पिशवी असते ती कापून लावली तरी देखील चालतं, किंवा भाज्यांचं रॅपर असतं ते लावलं तरी देखील चालतं. त्यानंतर एका रबराच्या साहाय्याने आपण याला पॅक करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये हवा जाणार नाही आणि त्यामुळे जो बर्फ जमतो तो जमणार नाही. आपलं आईस्क्रीम एकदम सुपर सॉफ्ट क्रीमी होणार. तसंच मी इथे दुसऱ्या ठिकाणी ग्लासला देखील तसंच लावून घेते आहे बघा. व्यवस्थित पॅक करायचं आणि रबर बँडनी त्याला सिक्युअर करायचं. त्यानंतर इथे मी कुल्फीचं मोल्ड घेतलं होतं ते दाखवते तुम्हाला, त्याची एक मजा सांगते. त्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम स्टिक टाकायची आहे. आता ती कशी टाकायची तर आपण ह्यावर देखील पुन्हा फॉईल पेपर रॅप करून घ्यायचा असा वरून, आणि वर तुम्हाला दिसतंय मी थोडंसं सुरीच्या साहाय्याने कट मारून घेतलं होतं बघा पेपरला. त्या कटमधूनच आपल्याला आईस्क्रीमची स्टिक आहे ना ती टाकून घ्यायची आहे आणि याला देखील आपण रबरच्या साहाय्याने व्यवस्थित बांधून घेऊया, म्हणजे याच्यामध्ये हवा जाणार नाही आणि बर्फ जमणार नाही. आता ही स्टिक आहे ना ही अशी यामध्ये घालायची आणि हे व्यवस्थित असं अलगद हाताने आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता सगळे मोल्ड आपण व्यवस्थित पॅक करून घेतलेले आहेत. आता हे सगळे आईस्क्रीम आपल्याला डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि जवळजवळ सात ते आठ तास याला सेट करायचं आहे. आठ तास झालेला आहे, आपला आईस्क्रीम परफेक्ट असं सेट झालेलं आहे बघा. मी आत्ताच काढून आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर आता जो हा वरचा रबर आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा. सगळ्यांचे रॅपर आपण आता काढून घेणार आहोत आणि आता बघूया आपलं आईस्क्रीम परफेक्ट सेट झालं आहे की नाही. हे बघा व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आता आता इथे तुमच्या फ्रीजचं टेम्परेचर किती कूलिंग आहे यावर ठरतं की ते सात आठ तासात आईस्क्रीम आपलं जमतं की आणखीन काही एक दोन तास लागतात, ते तुमच्या फ्रीजवर डिपेंड करतं. माझं इथे सात ते आठ तासामध्ये परफेक्ट असं आईस्क्रीम जमलेलं आहे बघा. आता ह्या कुल्फी मोल्डमधलं देखील आपण काढून बघूया. छान असं आईस्क्रीम आपलं रेडी आहे.
तुम्ही इथे बघू शकता, अलगद असं पेपर काढा, नाहीतर मग ती आईस्क्रीमची काडी हलेल. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट ice cream आपलं रेडी झालेलं आहे. आता ही ice cream मोल्डमधून काढायची कशी, तर ते बघा आईस्क्रीमवाले असतात ना, तो मोल्ड आईस्क्रीमचा साचा असा हातावर चोळतात बघा. याचा अर्थ त्या हाताच्या गरमीने ice cream ही साच्यामधून अशी वेगळी होते. ice cream मोल्डमधून बाहेर काढण्यासाठी इथे मी सुरी घेतलेली आहे. तुम्ही चमच्याचा वापर केला तरी देखील चालू शकतो. असा मधोमध सुरी मी घातली, गोलाकार फिरवत ice cream अशी अलगद हाताने बाहेर काढली. तुम्ही बघू शकता किती मऊसूत स्ट्रक्चर त्याचं दिसतं आहे. Creamy super soft tasty ice cream आपली रेडी आहे. बघा मी इथे काढून दाखवली आहे तुम्हाला. आता आईस्क्रीमचे आपण गोलाकार असे काप पाडून घेणार आहोत. एकदम अलगद सुरी जाते, तुम्ही इथे बघू शकता. एकदम creamy super soft tasty coconut tender ice cream आपली रेडी आहे. बघा मार्केटमध्ये मिळते त्यापेक्षाही जास्त टेस्टी आपली ही घरी बनवलेली ice cream होते.